दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर येथून ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणावीस अकरा तसेच ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव यांच्यात रेशनिंगचे तांदूळ भरून विसरवाडी मार्गे गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात आहेत याबाबत खात्रीशीर माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकास रवाना केले पोलिसांनी वाहन अडवून कारवाई करत सदर माल मालक वसीम राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा असून तीनही ट्रकमधील माल हा गुजरात राज्यात घेऊन जात असल्याचं चा चालकांनी सांगितलं त्या अन्वयी नमूद तीनही इसमांना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने ताब्यात घेतले सदर तीनही ट्रकमधून एकूण आठशे छप्पन्न क्विंटल रेशनचा तांदूळ व वा वाहन असे मिळून त्रेपन्न लक्ष शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आहे त्या अन्वये आरोपींविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे माझा खानदेश ब्युरो शिरपूर